संपदा सहकारी बँकेचा सुवर्णमहोत्सवी वर्ष हे सध्या चालू आहे. बँकेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली दोन ऑगस्टला झाली. त्या निमित्ताने हे पन्नासावं वर्ष आपण साजरं करतोय. त्याचा समारोपाचा कार्यक्रम हा दहा ऑगस्टला शनिवारी मुक्तांगण शाळेच्या सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक डॉक्टर श्री सतीश मराठे आणि प्रसिद्ध अर्थतज्ञ डॉक्टर विनायक गोविलकर हे दोघं उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी इस्कॉनचे अनंत गोप प्रभू हे उपस्थित राहणार आहेत. मार्च दोन हजार चोवीसची आर्थिक स्थिती बँकेची एकशे सत्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख हे बँकेचं ठेवी आहेत आणि एकशे तेवीस कोटी बावीस लाख इतकं कर्ज वितरण केलेलं आहे. बँकेचं निव्वळ एन पी ए शून्य टक्के आहे आणि बँकेला यावर्षी तरतुदी सगळ्या पूर्ण झाल्यानंतर एक कोटी एकावन्न लाख इतका नफा झालेला आहे. आम्ही मागच्या वर्षी सुद्धा लाभांश जाहीर केला होता आठ टक्के, त्याची परवानगी रिझर्व्ह बँकेने आता आम्हाला यावर्षी दिली. त्यामुळे मागच्या वर्षीचा आठ टक्के आणि या वर्षीचा दहा टक्के असं एकूण अठरा टक्के लाभांश यावेळेला आम्हाला सभासदांना देता आला.
या वर्षीचा पुरस्कार कोणाला देतो?
या वर्षीचा पुरस्कार आपण महाराष्ट्र असंघटित महिला कामगार संघटना यांना आपण एकावन्न हजार रुपयाचा आपण पुरस्कार देतोय. पुरस्काराचं नाव संपदा समाज कल्याण पुरस्कार किंवा संपदा समाज भूषण पुरस्कार असं त्याचं नाव आहे. I T या विषयामध्ये सुद्धा बँकेने खूप प्रगती केलेली आहे. बँकेचं स्वतःचं यू पी I application आहे. बँक आता क्लाउड टेक्नॉलॉजी अंतर्गत बँकेचा डेटा सर्व आपण सुरक्षित ठेवलेला आहे. आणि आता नुकताच साहेब सर्व खातेदारांसाठी सायबर इन्शुरन्स विमा पॉलिसी काढावी असाही एक तत्वता निर्णय हा संचालक मंडळाने घेतलेला आहे.